मोरे विद्यालय चौकातील शहीद भगतसिंग Bhuyari Margache Udghatan महापौर वैशाली बनकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी उपमहापौर दीपक मानकर, वैशाली मराठे, अश्विनी जाधव, मोनिकाताई मोहोळ, मुरलीधर मोहोळ इत्यादी उपस्थित होते. या Bhuyari मार्गामुळे रस्ता पार करताना येणाऱ्या अडचणी तर दूर झाल्याच, पण येणारा विस्कळीतपणाही सुस्थित होईल. अतिशय रहदारीचा असणारा हा चौक शाळकरी मुलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी रस्ता ओलांडणं म्हणजे खूप धोक्याचं बनलं होतं. अखेर शहीद भगतसिंग Bhuyari मार्गाचा पर्याय उपलब्ध करून दिला आणि आमची योग्य ती काळजी घेतली गेली, असं मत कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केलं. नागरिकांच्या सहकार्याशिवाय विकास होणं अशक्य आहे. यात नागरिकांचा पुढाकार महत्त्वाचा आहे. Bhuyari मार्गाचा वापर करण्याबद्दल नागरिकांमध्ये जागृती होणं गरजेचं आहे, असं महापौर वैशाली बनकर म्हणाल्या. यावेळी उपमहापौर दीपक मानकर म्हणाले, विकास करणं हाच आमचा प्रमुख उद्देश आहे. रहदारीबाबत नागरिकांनी जागृत राहून नियम पाळायला हवेत. Bhuyari मार्गाचा वापर करताना त्याच्या स्वच्छतेकडेही लक्ष द्यायला हवं. शहीद भगतसिंगांचं नाव या Bhuyari मार्गास देऊन त्यांच्या स्मृती प्रत्येक नागरिकांच्या मनात राहाव्या, त्यांच्याबद्दल आदराचा भाव असावा, हाच हेतू त्या मागे आहे, असं ते म्हणाले. ज्यांनी ज्यांनी समाज, राष्ट्र, देशासाठी स्वसमर्पण केलं अशा क्रांतिकारांच्या आठवणी प्रेमपूर्वक जपणं हे आमचं कर्तव्यच आहे, असंही ते म्हणाले. या कार्यक्रमास नगरसेवकांसह नागरिकही उपस्थित होते.